नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
बराच वेळ हा कार्यक्रम सुरू आहे आणि कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. बहुजन हितवर्धक कला मंच निश्चितपणे कौतुकास पात्र आहे. मित्रो, प्रथमतः मी सर्व आमच्या आदर्शांना वंदन करतो. वेळ कमी आहे, थोडक्यात आटपण्याचा प्रयत्न करेन. परंतु गेले पस्तीस वर्ष प्राध्यापकी केल्यानंतर सावंत साहेब दोन मिनिटात आटपणं कठीण आहे, तरी पण तरी पण प्रयत्न करू आपण. फार महत्त्वाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आहे. आजच्या परिस्थितीबद्दल आपण बोलायला पाहिजे, कारण मी वर्तमानपत्राचा संपादक आहे. कवी म्हणून, शाहीर म्हणून, पुस्तकाचे लेखक म्हणून तुम्ही जे बोलला ते मोठं झालं. सगळे कलाकार म्हणून तुम्ही जे मांडणी केली मोठी झाली. मला थोडंसं वर्तमानपत्राचा संपादक म्हणून बोलू द्या. दोन मिनिट एक्सरसाइज झाली तरी सहन करा. तुमच्या सहनशक्तीचं मी कौतुक करतो आधीच. मित्रो, आम्ही युद्धात आहोत, आम्ही युद्धात आहोत, आम्ही युद्धखोर नाही. आमच्यावर युद्ध लादलं गेलेलं आहे. आम्हाला युद्ध लढावंच लागेल आणि आम्हाला युद्ध जिंकावंच लागेल. हे संघर्ष सुक्त संघर्ष सुक्त मी दहा वर्षापूर्वी लिहिलं आणि तो संघर्ष मला माझ्या बापानं शिकवलाय, जो तुमचाही बाप आहे, बाबासाहेब आंबेडकर. मित्रो, एकोणीसशे वीसला मूकनायक सुरू करताना मी नेहमी समोर असलेल्या माझ्या प्रेक्षकांना नेहमी विचारतो की एकोणीसशे वीस साली मूकनायक हे वृत्तपत्र संपादन म्हणजे सुरू करताना मला तुम्ही सांगायचं आहे, छोटासा प्रश्न आहे, एकोणीसशे वीसला महाराष्ट्रामध्ये मराठी वाचणारे अस्पृश्य किती होते? किती होते? मित्रो, बाबासाहेबांच्या एकोणीसशे अठराचं साऊथ बरो कमिशनला जी साक्ष दिली त्याच्यामध्ये डिटेल दिलेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्र, आजचा महाराष्ट्र नाही, परवा दिवशी वापीला जाऊन आलो, वापीमध्ये पण महाराष्ट्र वापीपर्यंत होता, निपाणीपर्यंत होता, छोटा नागपूर, असा प्रचंड महाराष्ट्र असलेल्या त्या मुंबई प्रांतामध्ये केवळ एक ग्रॅज्युएट होता. किती? एकोणीसशे सतराला एक ग्रॅज्युएट आणि फक्त ग्रॅज्युएट दहावीपर्यंत म्हणजे मॅट्रिकपर्यंत गेलेले फक्त सातशे लोक, सॉरी फक्त दहा लोक, आणि तिसरी चौथी पाचवीपर्यंत गेलेले आठशे लोक. हे एवढा मोठा वाचक वर्ग तोही महाराष्ट्रावर पसरलेला. बाबासाहेब हिंमत करतात वर्तमानपत्र स्थाप सुरू करण्याची. काय म्हणाले याला? वेडेपणा म्हणायचं काय? काय म्हणायचं काय? तुम्ही पण साहित्यिक आहात, तुम्ही सुचवा काय शब्द वापरायला पाहिजे. याला व्हिजन म्हणतात, याला दूरदृष्टी म्हणतात की मी पेरलेल्या बियाणातून प्रचंड असे वृक्ष उभे राहतील, रत्न उभी राहतील. ती कोकणातले असतात त्यांना कोकण रत्न म्हणू, पण ही रत्न उभी राहतील याची खात्री बाबासाहेबांना एकोणीसशे सतरा साली आहे. म्हणजे हा डेटा मी का देतोय की आज आम्ही पुरस्कार घेतोय, पुरस्कार देतोय, देण्याची क्षमता आली आहे, या उंचीपर्यंत आम्ही गेलो. प्रस्थापित लोकांचं साहित्य विश्व वेगळा, त्या साहित्य विश्वाला आम्ही ठोकर मारली आणि त्या साहित्य विश्वातून आम्ही उभं राहिलो. आमची काय, आमची अस्मिता. हा लढा, ही लढाई विषमता विरुद्ध समतेची आहे. विषमतेचं व्यासपीठ असतं आणि ते विचारपीठ असतं. त्या दोघांमधली हे सत्ता संघर्ष नव्हे, हे समतेचा संघर्ष आहे, तो विषमतेविरुद्ध आहे. जोपर्यंत समताधिष्ठित राष्ट्र निर्माण होत नाही तोपर्यंत हा विचार, ही संघर्ष सुरू राहील. आणि असे अनेक कलाकार, असे अनेक कलाकार, अनेक रत्न या देशातून, या महाराष्ट्रातून, या कोकणभूमीतून निश्चितपणे निर्माण होत राहतील जोपर्यंत समताधिष्ठित राष्ट्राची निर्मिती होत नाही. त्यानंतर आमच्या कलाकारांचं काम वेगळं असेल. पण कलाकार कधी संपत नसतो. मार्क्सवादी रशिया झाला म्हणून तिथले काही कलाकार संपत नाहीत. तिथली विषमता संपल्यानंतर सुद्धा कलाकार उभा राहतो. मित्र, सार्वभौम राष्ट्राची चालू करण्यासाठी निब्बाण कंपनी आम्ही निर्माण केली, Nibbana news company private limited. त्याचं नाव निब्बाण देताना मला अनेकांनी महाराष्ट्रातून प्रश्न विचारले, निब्बाण म्हणजे काय, निब्बाण काय, तुम्ही काही धर्माचं काम करताय का, तुम्ही वर्तमानपत्राला असं का नाव देता? मी त्यांना एका शब्दात सांगितलं, निब्बाण प्राप्त झाल्यानंतर सुद्धा, निब्बाण प्राप्त झाल्यानंतर सुद्धा बुद्धाला अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज लागते. चुकीचं बोलतोय? अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज लागते आणि तो संघर्ष, तो संघर्ष निब्बाण या शब्दातून आम्ही व्यक्त करतोय. हे सांगितल्यानंतर मात्र पूर्णपणे स्वीकारलेलं आहे. आणि आज महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, म्हणजे गुजरातमध्ये सुद्धा हा पेपर वाचला जातो, अमेरिका युरोपमध्ये सुद्धा वाचला जातो, तिथून प्र-, प्रतिक्रिया येतात, प्रतिसाद येतो. ही मोठी गोष्ट आहे. मित्रो, आज सर्व लोकशाहीचे अंग तुटून जात असताना, तोडून टाकत असताना, लोकशाहीचे सगळे स्तंभ उद्ध्वस्त होत असताना केवळ आणि केवळ हा कलाकार जो आहे, जो विचारवंत आहे, तोच केवळ ही लोकशाही वाचवू शकतो. पण सगळे कलाकार नाही. जे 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 बाबासाहेबांची विचारधारा डोक्यावर नाही डोक्यात घेऊन चाललेले आहेत ते कलाकार, ते विचारवंत, ते कदाचित इक्बाल मुकादम सुद्धा असू शकतात. ही लोक, या लोकांमुळेच लोकशाही टिकणार आहे. लोकशाही टिकेल तरच आम्हाला आमची कलाकारी पेश करण्याचं स्वातंत्र्य मिळेल. प्रश्न स्वातंत्र्याचा, प्रश्न स्वातंत्र्याचा आहे. आणि म्हणून मित्र, मी तुम्हाला म्हटलं मी कलाकारीवर बोलणार नाही, त्यासाठी आणखीन एक तास घालवणार नाही. मला वर्तमानपत्राबद्दल बोलूया. हे आमचं माझं नाही तर हे आपलं वर्तमानपत्र आहे. आणि खरं म्हणजे आज मी कौतुक करतो म्हणजे आमच्या आंबेडकर साहेबांचं, कारण काल ते मोर्चामध्ये होते. आपला पाय जखम झाली हे लोकांना कळू नये याची त्यांनी सक्त ताकीद जवळच्या लोकांना दिलेली आहे. हे मला काल संध्याकाळी कळलं. तोपर्यंत आमची हेडलाईन आजची वाचा, आनंदराज आंबेडकरांचा मोर्चा मुक्ती विहाराचा, बोधगया मुक्ती विहाराचा प्रचंड सक्सेसफुल झाला, ही आम्ही बातमी लावली. आणि त्यानंतर मला कळलं की आनंदराजचा पाय काय झालेला आहे, दुखापत झालेली आहे. सॅल्यूट. त्याही प्रचंड त्याही अवस्थेमध्ये त्यांनी जो कालचा मोर्चा प्रचंड यशस्वी करून दिला दाखवला. मित्रो, वर्तमानपत्राचं हे काम आहे. आमच्याकडे बाबासाहेबांनी इतका उंचीचा आज हिरो नाही आहे, निश्चितपणे आम्ही मान्य करतो, परंतु जे त्या त्या काळामध्ये हिरो म्हणून समोर येत आहेत, मग ते प्रकाशजी असतील, आनंदजी असतील किंवा मग रामदास त्या काळातले असतील, आजचे नाही म्हणत मी, किंवा बेनजी असतील, यांना सॅल्यूट करण्याचं काम, त्यांना उचलून खांद्यावर घेण्याचं काम वर्तमानपत्र करत असेल. आणि आम्ही सार्वभौम राष्ट्र या पत्रकाचा संपादक म्हणून ही कमिटमेंट देतो की ज्या ज्या ठिकाणी माझा उल्लेख केला सुरुवातीलाच, माझी ओळख करून देताना, कोकण रत्न म्हणजे हा जो काही कोकणातल्या कुठल्याही शायरांचा, कलाकारांची एक बातमी दिली तरी छापणार. मित्रो, विदर्भातल्या सुद्धा कलाकारांचा मी छापतो, बरोबर. मी जरी कोकणी असलो, जनी कुमार सांगोते कणकवलीचा आहेत साहेब, मी मालवणचा, मी मालवणचो, बरोबर आहे, तर मी सुद्धा कोकणीच आहे. पण कोकणी असण्याच्या सार्थ अभिमानासमोरच मला या देशाला, राष्ट्राला, बाबासाहेबांचं राष्ट्र, आंबेडकरी राष्ट्र घडवायचं आहे, त्या उमेदीनं, त्या निश्चयाने निघालेलो आहे. तुमची साथ असेल असं मला वाटतंय. मी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.